दादा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
म्हणजे बूम तुम्ही गेलं.
तुम्ही तुम्ही खाली खाली धरा, खाली धरा.
अरे मोबाईल घे ना पाठी यार. नाही तू थांब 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 थांबा थांबा, बूम टाक. हात फक्त, हात हात फक्त. रोल आहे.
आता जिल्हा परिषद पंचायत समितीचा प्रचार आज संपतोय आणि एकंदरीत बघितलं की आपण अजितदादांच्या अकाली जाण्यानं हा सर्व प्रचार फक्त शांत पद्धतीने करण्यात आला, परिपत्रक फक्त वाटण्यात आलं.
आवाज बंद करा.
अठ्ठावीस तारखेला ही दुर्दैवी घटना जेव्हा घडली तेव्हा अजितदादा कार्यकर्त्यांच्या इलेक्शनसाठी घाईघाईली विमानाली निघाले आणि दुर्दैवी ही घटना घडली.
हे बूम खाली घ्या ना जरा.
म्हणजे हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस, जिल्हा परिषदचा बारा जिल्ह्यांमध्ये या निवडणुका त्या ठिकाणी लागलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की अजितदादा जो विचार पुढे घेऊन जात होते त्या विचाराला पाठिंबा हा नागरिकांनी द्यावा अशी विनंती त्यांना त्या ठिकाणी करतो. आणि राजकीय नेते पवार दादा तर होतेच आणि एक फार मोठं नेतृत्व राजकारणातलं अजितदादा होते.
या पोराचं येते.
त्यामुळे राजकीय दृष्टिकोनातून जर आदरांजली आपल्याला दादांना द्यायची असेल तर त्यांचे कार्यकर्ते, त्यांच्या विचाराचे कार्यकर्ते जिथं जिथं उभे आहेत तिथं लोकांनी त्यांना सहकार्य करावं असं परिवार परिवार पवार परिवाराच्या वतीने या ठिकाणी मी बोलेल. पवार परिवाराला सुद्धा या दुःखद घटनेमुळे आणि या दुःखद टाईममुळे प्रचाराला कुठेच त्या ठिकाणी जाता आलं नाही, त्यामुळे लोकही त्या बाबतीत काही गोष्टी समजून घेतील असं वाटतं.
कुटुंब प्रमुखाची जबाबदारी पवार साहेब पेल आपण पार पाडताना आपण बघतोय. एवढं मोठं दुःख असताना स्वतः पवार साहेबांनी सर्व पवार कुटुंबियांना आपल्या सोबत घेत दुःख कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज आपण बघितलं की बैठक झाली आणि अजितदादांच्या स्मारकाची जागेची पाहणी देखील करण्यात आली.
पवार साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आमच्या परिवारामध्ये पवार साहेब हे नेहमीच केंद्रबिंदू राहिलेले आहेत. राजकीय दृष्टिकोनातून पवार साहेबांचं कार्य मोठं होतं, सामाजिक दृष्टिकोनातून कार्य क मोठं होतं आणि परिवाराला जेव्हा केव्हा अडचणी आल्या तेव्हा पवार साहेब हे भक्कमपणे परिवाराबरोबर राहिलेत. अजितदादासुद्धा परिवाराबरोबर जेव्हा केव्हा अडचण त्या ठिकाणी आली तेव्हा ते राहिलेले आहेत. आणि आज दादा नसताना पवार साहेबांचं मार्गदर्शन हे जसं पूर्वी आम्हाला मिळत होतं तसं आत्तासुद्धा त्या ठिकाणी ते मिळतंय. आणि पार्थ असेल, जय असेल, काकी असतील, आम्ही सर्वजण असो, हे पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व्यक्तिगत परिवारातले कुठले विषय असतील नाहीतर या ट्रस्टचा विषय असेल तर हे सर्व विषय व्यक्तिगत परिवाराचे आहेत आणि सामाजिक आहेत, याच्यात कुठेही त्या ठिकाणी राजकारण नाही. आणि त्यामुळे पवार साहेबांचं मार्गदर्शन आज आम्हाला जसं लागतंय तसं आम्ही त्या पद्धतीने या ठिकाणी काम करत असताना बघतोय.
पार्थ, जय, काकींचं आणि सर्वच लोकांचं, आमच्या सकट सर्वांचंच मत आहे की एक चांगलं स्मारक हे अजितदादांच्या नावाचं त्या ठिकाणी असावं आणि त्या दृष्टिकोनातून योग्य जागा कुठली जिथं लोकांना येता येईल, भेटता येईल, बघता येईल, दर्शन घेता येईल. आणि काकांचं काम, अजित काकांचं काम हे पस्तीस चाळीस वर्षाचं राजकारणातलं होतं, त्यामुळे म्युझियमसुद्धा चांगल्या पद्धतीचं व्हावं असं लोकांची इच्छा आहे, परिवाराची इच्छा आहे. मग ते बारामती शहरामध्ये असावं का दुसरीकडे कुठं असावं या बाबतीतल्या सगळ्या चर्चा त्या ठिकाणी झालेल्या आहेत. पुढच्या काही दिवसात योग्य असा निर्णय परिवाराकडनं आणि या ज्या संस्था आहेत, ज्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात, या संस्थेचे जे सर्व प्रमुख आणि ट्रस्टी आहेत त्यांच्याकडनं पुढच्या काही दिवसांमध्ये घोषणा होईल असं वाटतं.
दादा, विलनी विलिनीकरणाच्या संदर्भात पवार साहेबांनी स्पष्ट कर सांगितलं की अजितदादा आणि जयंत पाटील यांच्यामध्ये वारंवार बैठका झाल्या, सर्व सगळ्या दोघांनी नेत्यांना माहीत होतं, परंतु आपण बघितलंय की अजितदादा गटाचे काही लोकांनी युटर्न घेतला आणि त्यांनी ही युती नको आणि अशी चर्चाच झाली नाही असं त्या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे.
खरं तर गेल्या काही दिवसांमध्ये अठ्ठावीस तारखेपासून आजपर्यंत परिवारामध्ये राजकीय कुठलीही चर्चा तिथं झालेली नाही आणि आम्ही सुद्धा विनंती केलेली आहे की आम्हाला सुद्धा राजकीय एखादी भूमिका घेणं या दुःखद काळामध्ये भावनिक दृष्टिकोनातून थोडंसं अवघड त्या ठिकाणी जात आहे. नऊ तारीख होऊ द्या, मग स्पष्टपणे या सर्व गोष्टींकडे आपल्याला बोलता येईल की शेवटी दादांची इच्छा काय होती, काय गोष्टी घडल्या, त्या कुठेतरी लोकांपर्यंत गेलेल्या गेल्या पाहिजे. युती होईल नाहीतर विलीकरण विलिनीकरण होईल नाही होईल याच्यावर मी भाष्य करणं एवढं मोठा नाही. फक्त हे जे काय राजकीय दृष्टिकोनातून काही आरोप प्रत्यारोप नाही तर चर्चा जी कुठली या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे त्यामुळे कुठंतरी दुःख वाटतं की अजितदादांसारखा एवढा मोठा माणूस त्याच्या मनामध्ये काय याच्याबद्दल कुणीच तिथं चर्चा दुर्दैवाने त्या ठिकाणी करत नाही. चर्चा दुसरीकडेच कुठेतरी भरकटत चाललेली आहे आणि त्याला एक राजकीय स्वरूप हे मोठमोठ्या नेत्यांनी तिथं दिलंय, हे बघून कुठंतरी परिवारातला एक व्यक्ती म्हणून दुःख वाटतं.
नाही, पण आमदारांनी चर्चा सुरू केली की हा सगळा घातपात आहे, तर कसं पाहिलं जातं?
काय विमानात घडलं, कसं घडलं हे सुद्धा नऊ तारखेनंतर मी स्पष्टपणे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी सांगेल. जे काय आमच्यापर्यंत माहिती आली आहे, अजून काय माहिती आम्ही मागवत आहोत, कारण एखादी घटना घडल्यानंतर खरंच काय झालं हे लोकांसमोर येणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि पवार परिवार म्हणून सुद्धा नाहीतर एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून सुद्धा लोकांच्या मनामध्ये ही शंका असेल तर काही अनुत्तरित प्रश्न आहेत, ते प्रश्न आम्ही योग्य ती जी काही बॉडी असेल, समजा डी जी सी I असेल, नाहीतर राज्य सरकार असेल, नाहीतर केंद्र सरकार असेल, नाहीतर ती कंपनी असेल व्ही एस आर, या सर्व लोकांना योग्य पद्धतीने काही प्रश्न नाही तर मनामध्ये ज्या शंका आहेत त्या आम्ही विचारू आणि त्याच्यावर नक्कीच ते ते लोक उत्तर देतील अशी अपेक्षा आपण करू.
पवार कुटुंबामध्ये दुरावा निर्माण झाला होता, परंतु आपण बघितलं की अजितदादांच्या अकाली जाण्यानं संपूर्ण पवार कुटुंबीय एकत्र आलेलं आहे. कायमस्वरूपी हाच स्नेहभाव पवार कुटुंबामध्ये राहील आणि पुन्हा एकदा दोन्ही पक्ष एकत्र येतील.
परिवार परिवाराबद्दल पवार परिवाराबद्दल बोलायचं झालं तर काही प्रमाणात जेव्हा पक्ष वेगळे झाले होते तेव्हा कुठंतरी एक जाणीव झाली होती की कुठंतरी दुरावा परिवारामध्ये तिथं आलेला आहे. पण नंतरच्या काळामध्ये साहेबांकडनं सुद्धा असेल, सुप्रियाताईंकडनं असेल, अजितदादांकडनं असेल, काकींकडनं असेल, सुनीता काकींकडनं, कारण का हे सर्व राजकारणात आहेत. आणि मग आमच्यासारखे जे पुढची पिढी आहे याच्याकडनं सुद्धा प्रयत्न राजकीय दुराव्याला कमी व्हावात यासाठी तसे खूप प्रयत्न सुरुवातीला झाले नव्हते. पण परिवार म्हणजे परिवार हा एक राहिला पाहिजे, ही आपली महाराष्ट्राची संस्कृती, देशाची संस्कृती, याच्यासाठी परिवाराच्या दृष्टिकोनातून प्रयत्न एकत्रित येण्याचे झाले होते. जसं लग्नाला भेट देणं, सहभाग घेणं, आनंदात सहभाग घेणं, ह्या सगळ्या गोष्टी परिवाराकडनं तिथं झाल्या होत्या. राजकीय दृष्टिकोनातून काय घडलं, कसं घडलं हे नऊ तारखेनंतर आपल्या सर्वांसमोर आम्ही नक्कीच त्या ठिकाणी
दादा दादा दोन राष्ट्रवादी दोन दोन
मुंढवा मुंढवा जमीन प्रकरणामध्ये पार्थ पवार यांना क्लीन चिट मिळाली आहे. आता राज्यसभेची जागा रिक्त झालेली आहे.
नाही, क्लीन चिट नाही.
आज याच्यामध्ये बातम्या देखील आलेल्या आहेत आणि आता राज्यसभेची जागा रिक्त झालेली आहे. पार्थ पवार यांच्या जागेचा त्या ठिकाणी विचार सुरू आहे का?
की ती जागा कुठे हेच मला तिथं माहीत नाही आणि काय या बाबतीत चर्चा चालू आहे हेही मला माहीत नाही.
दादा दादा सतरा जानेवारी
आणि गेले काही दिवस न मीडिया चॅनल आम्ही बघतोय न पेपर वाचतोय, त्यामुळे खरंच काय घडलंय हे आत्ता तरी माहीत नाही. पण राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना कधीही बोलत असताना मोगम बोलून चालणार नाही. त्यामुळे नऊ तारीख उद्या सगळे विषय समजून घेतो, मग स्पष्टपणे याच्यावर
दादा पवार पवार कुटुंब आणि राष्ट्रवादी एक नातं आहे आणि राष्ट्रवादी तुम्ही दादांची वेगळी असली तरीही राष्ट्रवादीचा अध्यक्ष पवार पवार कुटुंबियाकडे राहायला पाहिजे अशी सगळ्यांची इच्छा आहे.
दादा सतरा
तुम्हाला काय वाटतंय की राष्ट्रीय अध्यक्ष
राष्ट्रीय अध्यक्ष सुनेत्रा पवारच व्हावं अशी मागणी देखील तीस
राहावं असं वाटतंय?
एक
आमदारांनी केली आहे.
आमदारांनी केलेली आहे.
तुम्ही समजून घ्या की उपमुख्यमंत्री पद सुद्धा आणि या त्या राष्ट्रवादीचे मुख्य पद जे देशाचे प्रमुख हे पवार परिवाराकडेच आणि सुनेत्रा काकींकडेच राहावं अशी आमची सुद्धा त्या ठिकाणी इच्छा आहे.
कापरे सर डोकं घ्या.
फक्त या गोष्टी आम्हाला या दुःखद काळामध्ये बोलता येत नाही, एवढाच त्यातला त्या ठिकाणी फरक. आणि लोकप्रतिनिधी हे आमदार असतात, आमदार लोकांच्या आशीर्वादाने मतातून त्या ठिकाणी निवडून येत असतात. त्यांनी ती इच्छा त्यांच्या पक्षामध्ये व्यक्त केली असेल तर तीस हा आकडा मेजॉरिटीचा आकडा आहे. त्याच्याचबरोबर त्यांचे जे सर्व पदाधिकारी आहेत, जे मला कळालेलं आहे, ज्याच्यात विविध सेलचे अध्यक्ष असतील, त्यांनी सुद्धा सुनेत्रा काकींचंच नाव पुढं केलं असेल. त्यामुळे कुणी किती काय प्रयत्न केले तरी आमदारांचं म्हणणं, परिवाराचं म्हणणं, पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आणि लोकांचं, महाराष्ट्रात तमाम लोकांचं म्हणणं हे कुणीही डावलणार नाही. त्यामुळे आम्हाला सुद्धा वाटतंय की काकीच तिथं त्या पक्षातले प्रमुख राहतील.
तुम्ही एक ट्विट केलं होतं,
रोहित सर, हाल ही में एक घटना हुई है, रोहित शेट्टी के घर पे अ, चार राउंड फायरिंग हुई थी, लेकिन अब तक जो है आरोपी।
उपमुख्यमंत्री अ, शपथ घेतली आहे काकींनी, त्यानंतर तुमचं काय बोलणं झालं त्यांच्याशी किंवा प- एक कुटुंबीय म्हणून तुम्ही काय बोलले, ट्विट केलं?
नाही, आज मी जे काही ट्विट केलं त्याच्याबद्दल थोड्या वेळापूर्वी मी बोललोच, त्याचं मी वक्तव्य सुद्धा केलं. अजितदादा अजितदादा कार्यकर्त्यांच्या प्रचारासाठी विमानाने येत असताना दुर्दैवी ही घटना घडली. अजितदादांसाठी कार्यकर्ते फार महत्त्वाचे होते. तुम्ही बघितलं असेल पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा त्यांनी फार मनापासून कार्यकर्त्यांसाठी प्रचार केला होता. आज जिल्हा परिषदचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे दादा ज्यांच्यासाठी झटत होते, ज्या विचारासाठी झटत होते, त्या विचाराला पाठिंबा मतदार बंधू आणि भगिनींनी द्यावा अशी इच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि त्याची श्रद्धांजली म्हणजे अजितदादा एक फार मोठे राजकीय नेते असल्यामुळे राजकीय दृष्टिकोनातून बोलायचं झालं आणि राजकीय दृष्टिकोनातून आदरांजली.